निवडणुकीत एकट्या कासलेला दहा लाख दिले, मग धनंजय मुंडेंच्या आमदारकी विरुद्ध न्यायालयात धाव. राज्याच्या राजकारणात गेल्या चार महिन्यांपासून बीड जिल्हा केंद्रस्थानी आहे. अगोदर विधानसभा निवडणुकांमध्ये आमदार धनंजय मुंडेंच्या निकटवर्तीयांकडून झालेल्या गुंडगिरीमुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीने गंभीर आरोप केले. त्यानंतर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून राज्यात तीव्र संतापाची लाट उसळल्यानंतर धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा देणं भाग पडलं. आता बीडमधील निलंबित पोलीस निरीक्षक रणजित कासले यांनी धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले. तसेच त्यांच्या माणसांकडून माझ्या बँक अकाउंटवर दहा लाख रुपये टाकण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. त्यावरून आता परळी मतदारसंघातील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार विधानसभा उमेदवार राजेसाहेब देशमुख यांनी न्यायालयात दाद मागणार असल्याचं म्हटलं. तसेच एकट्या रणजित कासलेला दहा लाख दिले असतील तर बाकीच्यांना किती दिले असा सवालही देशमुख यांना विचारला. रणजित कासले यांना धनंजय मुंडे यांनी ईव्हीएम पासून दूर जाण्यासाठी दहा लाख रुपये दिल्याचं कासले यांनी म्हटलं. त्यावर परळी विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांनी परळी मतदारसंघात कशा पद्धतीने प्रशासनाचा गैरवापर झाला याची स्पष्टता दिली. एकट्या कासलेला दहा लाख रुपये दिले तर मग इतरांना किती रुपये वाटले असतील असा सवाल करत परळी विधानसभा मतदारसंघात प्रशासनाचा कशा रीतीने गैरवापर झाला हे देखील समोर आल्याचं राजेसाहेब राजेसाहेब देशमुख यांनी सांगितलं. रणजित कासलेला बीड पोलिसांनी केली अटक. विधानसभा निवडणुकांवेळी परळी मतदारसंघात ईव्हीएम सोबत छेडछाड करण्यात आली, त्यासाठी मला बाजूला ठेवण्यात आलं आणि नंतर अकाउंटवर दहा लाख रुपये देण्यात आल्याचं निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांनी म्हटलं. तसेच वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्यासाठी धनंजय मुंडे यांची ऑफर होती असा दावाही त्यांनी पुन्हा एकदा केला. रणजित कासले हे पुणे विमानतळावर आल्यानंतर त्यांना बीडच्या पोलिसांनी अटक केली. त्यापूर्वी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यामध्ये धनंजय मुंडेंपासून ते मुख्यमंत्री फडणवीसांपर्यंत आणि बीड पोलिसांपासून ते I A S I P S अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांवर रणजित कासले यांनी गंभीर आरोप केले आहेत.